आपण पाहत आहोत YouTube channel S K F news, Salman Sayyad सोबत पाथरी. पाहू पाथरी शहरातील काही खास रिपोर्ट. पाथरी शहरातील हातपंप दुरुस्तीसाठी असेफ खान भैया यांनी दिले मुख्याधिकाऱ्यांना निवेदन. परभणी जिल्ह्यातील पाथरी शहरात पाण्याची तीव्र टंचाई भासत असल्याने पाण्याची तीव्र टंचाई दूर होण्याकरिता दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस सोमवार रोजी महाराष्ट्र अल्पसंख्याक प्रदेश सचिव असेफ खान भैया यांनी मुख्याधिकारी नगर परिषद पाथरी यांना निवेदनाद्वारे पाथरी नगरपालिका हद्दीतील पाणी असलेले बोर व जुने हातपंप दुरुस्ती करण्याकरिता विनंती केली आहे की ह्या दुष्काळाच्या काळात पाथरी शहरातील नागरिक पाण्यासाठी मरमर करत आहेत. पाथरी शहरामध्ये पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणात मागील काही दिवसापासून उद्भवत आहे. पाथरी शहरात जुने हातपंप व जुने बोर पाथरी नगरपालिकेने घेतलेले आहेत. ते जर नगरपालिकेने चालू केले तर नागरिकांची नळासोबतच बोर व जुने हातपंप दुरुस्ती केल्यास दोन्हीकडून पाणी मिळाल्यास नागरिकांच्या सोयीचे होईल. तरी माननीय मुख्याधिकारी यांनी आपल्या प्रशासनास त्वरित सूचना देऊन पाथरी शहरामधील नगरपालिका हद्दीतील पाणी असलेले जुने बोर व बोर तात्काळ दुरुस्ती करून सुरू करण्यात यावे, जेणेकरून या शहरातील या भागातील नागरिकांना दिलासा मिळेल. मागणी पूर्ण न झाल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आला. त्या प्रसंगी शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहत आहोत YouTube channel S K F news, Salman Sayyad सोबत पाथरी.